प्रत्येक कुळाची रक्षण करता अशी एक कुलदेवता असते. त्या कुळाच्या संपूर्ण पालनपोषणाची व संरक्षणाची जबाबदारी त्या देवतेवर असते, पण त्या प्रमाणात तिची सेवा उपासना होणे आवश्यक आहे. कुलदैवत माहीत नाही किंवा कुलदैवत शोधण्याचा सोपा उपाय तुम्ही शोधत असाल तर हा व्हिडिओ तुमच्यासाठी आहे. बरेच लोक कुलस्वामी शंकर आणि कुलस्वामिनी देवी पार्वती मानतात, तरी आपलं कुलदैवत आपल्याला माहीत पाहिजे. कुटुंबात येणाऱ्या अडचणी, कलह, व्यवसाय नोकरीत नुकसान, भावकीमध्ये दुरावा येतो. मग आपल्याला प्रश्न पडतो की असं का होतं? आपल्या पूर्वजांनी केलेली सेवा आपल्याकडून होत नाही. मग आपल्याला कोणीतरी सांगतं की कुलदैवताची आठवण करा. मग कुलदैवत शोधायचं कसं? कुलदैवत याचा अर्थ असा की आपण ज्या कुळाचे आहोत त्या कुळाचं दैवत आपला कुलस्वामी म्हणजे आपल्या कुळाचा मूळ पुरुष आणि कुलस्वामिनी ही आपल्या कुळाची मूळ स्त्री. या दोघांपासून आपल्या कुळाची उत्पत्ती झाली. या कुलस्वामी व कुलस्वामिनीचे टाक आपल्या मूळ घरात, देवघरात असतील तर त्यावरून तुम्हाला कुलदेवताची माहिती मिळते. घर बसल्या चुकीची माहिती मिळवण्यापेक्षा आपल्या पूर्वजांची माहिती घेऊन आपलं मूळ गाव माहीत झाल्यावर तिथे जाऊन तुम्ही देवघरातील टाक मूर्ती बघितल्यानंतर आपल्याला माहिती मिळते. हेळवी, भाट यांच्याकडे आपल्या पूर्वजांच्या नोंदी असतात. ग्रामदेवतेचे मंदिर, गावकरी आणि नातेवाईक आपल्याला अजून योग्य मार्गदर्शन करतात. काही जुन्या लोकांच्या मते आपले मूळ गाव आणि त्या गावात असलेले दैवत म्हणजे gramdaivat, त्या गावातील तालुका असलेल्या गावात हद्दीवर जे देव देवी यांची जुनी देवस्थाने असतात ती आपले कुलदैवत आणि आपल्या गावाला तालुक्याला जो जिल्हा जोडला जातो आणि त्या जिल्ह्याला जे अनेक जिल्हे जोडले जातात आणि त्या सर्व जिल्ह्यांना जोडून एक सीमा असते आणि त्या सीमेच्या आसपास जे shaktipith येतं ते आपलं कुलदैवत असं मानलं जातं.